नागरिकांच्या समस्या म्हणजे जेव्हा आमदार गणपत गायकवाड आमदार होते तेव्हापासून काही नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून आज इथं पूर्ण होत आहेत. द्वारलीपाडा, द्वारली गाव तसेच आपला मानेरा इथे जे शिंपी समाजाचा जो मंदिर आज आपण उद्घाटन करतो, म्हणजे शिंपी समाजाच्या याचा, तर ते त्यांची मागणी खूप वर्षापासून होती, ते आज त्यांची मागणी पूर्ण होते. आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्या नागरिकांच्या, त्या वचनपूर्ती म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जसे म्हणजे कल्याण पूर्वेत बरेच आता 3-4 दिवस झाले उद्घाटन होत आहेत आपले, म्हणून जे म्हणजे माझी सुनी जेव्हा प्रचाराला फिरत होती तेव्हा तिनेही काही लोकांना वचन दिलेले होते आणि मला वाटतं इथे पण ती माझी सूनच आली होती. हा, त्या सुनेच्या मागणीने मी आज इथे यांच्या शिंपी समाजासाठी जे हॉल बनवत आहे त्या हॉलचे आज मी भूमिपूजन केला आणि ती वचनपूर्ती आज मी पूर्ण केली. धन्यवाद. नाही पण आजची जी आहे ही 2 कोटी 30 लाखाची आज मी मानेरा आणि दोरलीपाडा या ठिकाणी 2 लाख 30 लाखाचे उद्घाटन केले.
तर आम्ही त्यांचे आभार मानतोय, कारण ज्या वेळेस इलेक्शनचा दौर होता त्याच्यामध्ये लोक वचने देतात आणि विसरतात. आमच्या आमदार या अशा आहेत की ज्यांनी शब्द दिला तो शब्द पाळला गेला. आता तुम्ही इथं ऐकलं की शिंपी समाजाचं जो समाज मंदिर आहे हा बऱ्याच वर्षापासून त्यांना रखडलेला होता, पण जेव्हा इलेक्शनच्या दौऱ्यात, इलेक्शनच्या वेळेस त्यांच्या सुनेने इथे शब्द देऊन गेला तरीही तो पूर्ण त्यांनी केला आहे. आणि अशाच प्रकारे मानेरामध्ये आज बरीचशी उद्घाटनं झाली. केपीके नगरला जे काही 180 कुटुंबांचं एक मोठं समस्या होते, तिथे गटाराचं काम होतं, त्याच्यासाठी 50 लाखाची निधी दिली. आमच्या जिल्हा परिषद शाळेची दुर्व्यवस्था झाली आहे, त्याच्यासाठी आज 20 लाखाची निधी आपण इथे आमदार मॅडमनी आपल्याकडे दिली आहे. त्याचबरोबरला काही रस्ते आहेत, काही गटार आहेत, अशा प्रकारे 2 कोटी 30 लाखाची कामं आज ह्या दिवशी इथे पार पडलेली आहेत. आणि ह्या निमित्त आम्ही पूर्ण ग्रामस्थ मानेरे आणि द्वारली यांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो.
सर्वप्रथम मी सुलभाताईंचे खूप खूप आमच्या शिंपी समाज उल्हासनगरकडून सगळ्यांकडूनच ताईंचे खूप खूप आभार व्यक्त करते. आज ताईंनी जो शब्द दिला आहे तो त्यांनी प्रत्यक्षात आणला आहे आणि यासाठी श्री विजय जोशी यांनी आम्हाला जो मार्ग दाखवला त्यांचे सुद्धा मी धन्यवाद करते. आणि
अमाऊंट आहे ते सांगा, किती सँक्शन झाली ते पण सांगा.
आणि या समाज मंदिरासाठी 35 लाखांचं निधी त्यांनी आम्हाला सँक्शन करून दिलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.